नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आनंदाचा शिधा कोणत्या रेशन कार्ड धारकांना मिळणार आहे आपण आज बघणार आहोत. गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वितरणाचा निर्णय छत्रपती संभाजीनगर विभाग, अमरावती विभाग, नागपूर विभाग, वर्धा विभाग या विभागातील कोणत्या शिधापत्रिका धारकांना मिळणार आहेत हे आपण बघणार आहोत. नंबर एक, दारिद्र्य रेषेखालील पिवळी शिधापत्रिका. नंबर दोन, केशरी शिधापत्रिका राशन कार्ड धारक यांना या प्रत्येकी या वस्तू मिळणार आहेत. तर चला तर मग बघूया कोणत्या वस्तू मिळणार आहेत. तर त्यामध्ये नंबर एकला एक किलो रवा, नंतर एक किलो चणा डाळ, एक किलो साखर, एक लिटर सोयाबीन तेल अशा या वस्तू या आनंदाचा शिधा यामध्ये मिळणार आहेत. तर त्यासाठी यासाठी सुमारे पाचशे पन्नास कोटी सत्तावन्न लाख रुपये इतक्या खर्चास मंजुरी मिळालेली आहे. ही होती राशन कार्ड धारकांसाठी महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.